सदलगाव शहरी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय राखीव सुरक्षा दल सी आय एस एफ व सदलगा पोलीस स्थानक यांच्या यांच्यामार्फत शहरामध्ये पत संचलन पुष्पांच्या वर्षावने केंद्रीय सुरक्षा दलाचे सदलगा शहरवासियांच्या वतीने भव्य हार्दिक स्वागत आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या संदर्भात आज सदलगा या शहरामध्ये केंद्रीय सुरक्षा राखीव दल सी आय एस एफच्या शंभर जवानांनी आणि सदलगाव शहरातील पोलीस कॉन्स्टेबल यांच्या संयुक्त विद्यमाने सदलगाव शहरातील मुख्य रस्त्यावरून पथसंचलन सादर करण्यात आले हे पथसंचलन सदलगा पोलीस स्थानक येथून सुरू होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक नूतन बस स्थानक चन्नम्मा सर्कल सोमवारपेठ गांधी चौक जुने बस स्थानक या मार्गावरून करण्यात आले यामध्ये केंद्रीय सुरक्षा दलाचे शंभर जवान व सदलका पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी यांचा समावेश होता हे संचालन चिकोडीचे श्री पोलीस पोलीस स्थानकाचे उपनिरीक्षक पोली शिवकुमार बिरादर आणि सरदार यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले यामध्ये कॉन्स्टेबल पुंडिक लमाणी कुमार इळीगेर सुरेश कुंभार करिअप्पा चळकेरी पुंडिक हट्टे एस एन कडबी सुरेश पुजारी व सदरगा पोलीस स्थानकातील सर्व कर्मचारी या संचालनामध्ये सहभागी होते सदलगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शहरातील तरुण कार्यकर्त्यांनी सी आय एस एफच्या जवानांवर फुलांचा वर्षाव करून त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत केले त्याच पद्धतीने चन्नम्मा चौकात नगरपालिकेच्या कर्मचारी व अंगणवाडी सेविका यांनी सीआयएसएफ वर फुलांचा वर्षाव करून त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत केले या पद्धतीने सदलगा या शहरातील केंद्रीय राखीव दलाचे संचालन मोठ्या उत्साहात संपन्न झाले सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम बटन <laughs> राजकारण समाजकारण कृषी आरोग्य क्रीडा उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका